आंजी लाडकी बहीण योजनेचा प्रचार-प्रसार संवाद कार्यक्रमांचं आयोजन. कार्यक्रमात शेकडो महिलांची उपस्थिती. आंजी मोठी येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार-प्रसार संवाद कार्यक्रमांचं पिताश्री सभागृहामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे देवळी पुलगाव विधानसभा प्रमुख राजेश बकाणे यांच्या नेतृत्वात माजी जिल्हा परिषद सदस्य तथा माजी शिक्षण व आरोग्य सभापती जयश्रीताई सुनील गफाट यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं आंजी सर्कलच्या महिलांची उपस्थिती होती. यावेळी महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुरू केलेल्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. तसेच योजनांचा लाभ घेण्यासाठी महिलांना येत असलेल्या अडीअडचणी संवादाच्या माध्यमातून जाणून घेत त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सौ तृप्तीताई राजेश बकाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई गफाट, माजी नगराध्यक्ष सौ शोभाताई तडस, भाजपा महिला मोर्चाचे जिल्हाध्यक्ष वैशालीताई येरावार, भाजप महामंत्री अर्चनाताई वानखेडे, माजी सरपंच दीपक बावणकर, माजी उपसरपंच दिलीप प्रघाटाटे, भाजप जिल्हाध्यक्ष सुनील गफाट, भाजपाचे राहुल चोप्रा आदी उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लखपती दिदी म्हणून सन्मानित झालेल्या भारतीताई गोमासे तसेच पर्वतारोही उर्मिलाताई भालेराव यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी महिलांसाठी घेण्यात आलेल्या छोटेखानी मनोरंजनात्मक कार्यक्रमात महिलांची हिरारीनं सहभाग घेतला. तसेच यावेळी काढण्यात आलेल्या चिठ्ठ्याप्रमाणे महिलांना पैठणी साडीचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अनेकांनी सहभाग घेतला.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचे आपले मुख्यमंत्र्यांनी तसेच आपले लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार या तिघांनी सुद्धा आपल्या महिलांसाठी, सर्व राज्यातल्या महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. आणि या लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यात मिळालेला आहे. पण तरी सुद्धा काही महिलांना अडचणी आहेत. त्या महिलांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी, त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी प्रत्येक गावात जिल्हा परिषद सर्कल वाईज आपण मेळावे लावतो आहे, महिलांना सन्मानित करतो आहे. त्यासोबतच त्यांच्या अडचणी दूर करण्याचं काम सुद्धा आपण या मेळाव्यांच्या अंतर्गत करतो आहे. आणि इथे आम्हाला प्रत्येक ठिकाणी चारही विधानसभेत उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा मिळतो आहे. शेकडोच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने महिला इथे उपस्थित राहत आहे आणि आम्ही त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करतोय, याचा आम्हाला खरंच खूप आनंद होतोय.
या मेळाव्याने आम्हाला सर्व महिलांच्या अडचणी समजलेल्या आहे. या योजनेमुळे त्यांना भरपूर शिक्षणासाठी, त्यांच्या घरच्यासाठी लाभ झालेला आहे. या मेळाव्यामधनं आम्ही त्यांच्या अडचणी समजून दूर करण्याचा प्रयत्न करत आहे.
महाराष्ट्र शासनाने अतिशय सुंदर अशी एक योजना सर्व महिलांसाठी आणली आहे. 1500 रुपये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होत आहेत. आजपर्यंत 3 3 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर महिलांच्या खात्यामध्ये एवढे पैसे एकाएकी जमा होते तर महिला खूप आनंदित होत आहे. त्याचा प्रचार प्रसार आणखी महिलांमध्ये व्हावा, त्या इतरही महिलांनी त्याचा लाभ घ्यावा, यासाठी मी आज या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. आणि माझ्या जिल्हा परिषद सर्कल मधल्या सर्व 12ही गावांमधून भरपूर महिलांनी इथे येऊन त्यांचे काही प्रश्न पण इथे मांडलेले आहेत की ज्यांचे काही पैसे जमा झाले नाहीत ते पण आम्ही अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. माझे जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझं हे कर्तव्य आहे की माझ्या महिलांना येणाऱ्या अडीअडचणींना अडीअडचणी सोडवणे हे माझं पहिलं कर्तव्य आहे. त्याचसोबत या कार्यक्रमामध्ये मी जेव्हा महिलांशी संवाद साधला, त्यांना या योजनेचा किती फायदा होत आहे आणि कशा कशासाठी होत आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला एका वेळी 3000 रुपये जेव्हा आमच्या खात्यात जमा झाले तेव्हा एका ताईने सांगितले की माझी मुलगी आजारी होती, तिला मी सरकारी दवाखान्यात नेत होती, पण 3000 रुपये जमा झाल्यानंतर मी प्रायव्हेट दवाखान्यात नेऊन तिच्यावर योग्य रीतीने उपचार करू शकले आणि माझ्या मुलगी आजारातून बरी झाली की जी होत नव्हती. त्याचबरोबर एका ताईशी बोलली, त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. त्या म्हणत आहे की मला माझं महिन्याचं जे औषध आहे ते औषध मी या पैशामधून घेते, 1500 रुपयाचं औषध माझं होतं आणि नेमके तेवढेच 1500 रुपये मला माझा लाडका भाऊ मला देत आहे, तर त्याच्यावर माझं औषधाचं काम सुद्धा होत आहे, त्याच्यामुळे मी खूप खूप आनंदी आहे. त्याचबरोबर एका शेतकरी शेत मजूर महिला शी बोलले मी, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एका वेळी 4500 रुपये माझ्या खात्यात आता 2 दिवसापूर्वी जमा झालेले आहेत, तर 4500 रुपये मी शेतात जाऊन सुद्धा एवढे इतक्या कमी दिवसामध्ये कमवले नसते, पण माझ्या उदरनिर्वाहासाठी मला याचा नक्कीच फायदा होत आहे. तर आमच्यासाठी, सर्व लाडक्या बहिणींसाठी ही योजना खूपच छान आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री लाडके देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादाजी पवार यांचे सर्व माता भगिनींनी मनापासून खूप खूप आभार मानले आणि या कार्यक्रमामध्ये महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उत्साह हा आपल्यासाठी खूप मोलाचा ठरतो.